नमस्कार. दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष उत्तम मोहिते यांचा काल रात्री 11:30 11:45च्या दरम्यान त्यांच्याच राहत्या घरासमोर खून झाल्याची घटना घडलेली आहे. काल त्यांचा वाढदिवस होता आणि या वाढदिवस साजरा करत असतानाच शाहरुख शेख उर्फ शेऱ्या हा त्या ठिकाणी आला आणि त्याच्यानंतर उत्तम मोहिते आणि शेऱ्यामध्ये काही शाब्दिक चकमक झाली आणि त्याचा राग मनात धरून शाहरुख शेख उर्फ शेऱ्यानं त्यांच्यावर धारदार हातानं वार करून त्यांचा निर्घृणपणे खून केल्याची धक्कादायक घटना काल रात्री 11:30च्या दरम्यान घडलेली होती. खरं तर इथल्या आसपासचं वातावरण तणावपूर्ण झालेलं आहे, कारण उत्तम मोहिते हे दलित महासंघाचे मोहिते गटाचे संस्थापक अध्यक्ष होते. अनेक महानगरपालिका असेल, जिल्हा प्रशासन असेल, MSCB असेल, या सबंध आस्थापनांच्या बाबतीमध्ये जे जे काही भ्रष्टाचार होत आहेत, अधिकाऱ्यांचे जी मनमानी कारभार आहे याच्याविषयी त्यांनी अनेक वेळा लक्षवेधी आंदोलनं करून सांगली शहरात एक सुव्यवस्था निर्माण करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला होता आपल्या आंदोलनाच्या माध्यमातून. आणि असं असताना या उत्तम मोहिते यांचा काल रात्री 11:30च्या दरम्यान निर्घृणपणे किरकोळ वादावादीतून खून झाल्याची घटना घडलेली आहे. खरं तर आता आपण गारपीर चौकामध्ये आहोत, जवळच त्यांचं घर आहे आणि आपण पाठीमागे बघू शकताय पोलीस मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त लावण्यात आलेला आहे, पोलिसांच्या गाड्या आहेत. आत्ताच त्यांची अंत्ययात्रा या ठिकाणाहून निघालेली आहे आणि या अंत्ययात्रेसाठीही मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. सांगलीसह पंचक्रोशीतील अनेक नागरिक, राजकीय, सामाजिक क्षेत्रातील, सांस्कृतिक क्षेत्रातील अनेक नागरिक या अंत्ययात्रेमध्ये सहभागी झालेले आहेत.
सांगायचं ना? काल मध्यरात्री सांगली शहर पोलीस स्टेशनच्या हद्दीत इंदिरानगर परिसरामध्ये एक खुनाची घटना घडलेली आहे, ज्यामध्ये उत्तम मोहिते नामक व्यक्तीचा खून करण्यात आलेला आहे. ही घटना मयत व्यक्तीच्या घरी घडलेली असून त्यामध्ये एकूण 8 आरोपी आहेत. या 8 आरोपीमध्ये काहींना आता पोलिसांनी संशयितांना ताब्यात घेण्याची प्रक्रिया सुरू केलेली आहे. काही आरोपींचा शोध आम्ही घेत आहोत. त्या ठिकाणी माझं सर्व नागरिकांना आव्हान असेल की कोणत्या प्रकारचे अफवा, गैरसमज त्या ठिकाणी पसरू नयेत आणि पोलिसांनी योग्य ते उपाययोजना तात्काळ सुरू केलेली आहे. गुन्हा नंबर 592/25 हा सांगली शहर पोलीस स्टेशन इथं मयताच्या नातेवाईकाच्या फिर्यादीवरून दाखल करण्यात आलेला आहे आणि याच प्रकरणामध्ये असे दिसून येते की या मारामारीची घटना चालू असताना आरोपीला सुद्धा त्या ठिकाणी स्टॅबिंग झालेला आहे, यामधील एका आरोपीला, आणि आज सकाळी त्या आरोपीला सुद्धा डॉक्टरांनी मृत घोषित केलेला आहे. असं याच एका घटनेमध्ये दोन व्यक्तींचा मृत्यू झालेला आहे आणि त्या ठिकाणी पोलीस अधिकचा सखोल तपास पण करत आहे. प्राथमिक माहिती बघता त्याच्यामध्ये आरोपींचं आणि मयताचं जुनं भांडणही असल्याचं दिसतं आणि त्यावरून हा खून झाल्याची शक्यता आहे. ही जसं मी आता म्हणतोय की घटना ही बऱ्यापैकी CCTVमध्येही चित्रित झालेली आहे. पोलीस तिथे सखोल माहिती पण घेत आहे, परंतु घटनास्थळावरच जो पहिला मयत आहे त्यांचा आणि आरोपीमधील जो मयत आहे दोघांचाही मृत्यू किंवा जी स्टॅबिंगची घटना आहे ही त्याच ठिकाणी घडलेली आहे. आणि त्यानंतर पुढील उपचारासाठी जेव्हा त्यांना सांगली सिव्हिल हॉस्पिटल इथे दाखल करण्यात आलं, त्यामधील पहिले मयत उत्तम मोहिते यांचा मृत्यू डॉक्टरांनी घोषित केला आणि आज सकाळी दुसरे मयत शाहरुख शेख या व्यक्तीचाही मृत्यू डॉक्टरांनी घोषित केलेला आहे.
गणेश मोरे यांचा रोल काय आहे नेमका या प्रकरणात?
नाही, आता ही सर्व तपासामध्येच सखोल माहिती समोर येईल. आत्ता सांगणं पुरेसं राहणार नाही. तरी याच्यामध्ये आणखीन आरोपी आहेत का, त्याच्या मागचा उद्देश काय आहे, हे सर्व आरोपी ताब्यात आल्यानंतरच कळेल.
नातेवाईकांनी गणेश मोरे यांनी त्याच्या समर्थकासह घरात घुसून हत्या केली असा आरोप केलेला आहे.
काल उत्तम मोहिते यांचा वाढदिवस होता आणि त्यानिमित्तानं त्यांनी घरासमोरच जेवणाचा कार्यक्रम ठेवला होता. त्यावेळेला त्यांचे काही घरातील सदस्य, नातेवाईक, जवळचे मित्र आणि इतरही काही लोक त्या ठिकाणी होते. त्याच वेळेला आरोपी पण त्या ठिकाणी आलेले असल्याचं दिसतं आणि त्यानंतर ही पुढची त्यांची वादावादीची घटना झाली, ज्याच्यामध्ये स्टॅबिंग झालेला आहे आणि आरोपीचा मृत्यू, फिर्यादीच्या घरातील व्यक्तीचा मृत्यू झालेला आहे.